मुंबई विमानतळावर अंमली पदार्थ तस्करी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालय DRA Mumbai zonal युनिटनं तब्बल 47 कोटींचं कोकेन जप्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका महिला प्रवाशाकडून या मोठ्या प्रमाणात हे कोकीन जप्त करण्यात आलंय. या कोकीनची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत पाहिली तर अंदाजे कोलंबोहून मुंबईत आलेल्या महिला प्रवाशाला विमानतळावर इथे थांबवण्यात आलं. तिच्या सामानाची तपासणी करण्यात आली. कॉफी पावडरच्या 9 पाकिटांमध्ये लपवलेले पांढऱ्या रंगाचे पदार्थ त्यांना आढळले. NDPS field taste किटद्वारे तपासणी केल्यानंतर ते कोकेन असल्याचं समजलं आणि या कारवाईनंतर तात्काळ पुढील सापळा रचून विमानतळावरच त्या कोकेनच्या अपेक्षित प्राप्तकर्ता असलेल्या व्यक्तीला देखील अटक करण्यात आली आहे. पुढील तपासादरम्यान या तस्करी साखळीमध्ये गुंतलेल्या आणखी 3 जणांना सुद्धा अंमली पदार्थांच्या वित्तपुरवठा, लॉजिस्टिक संकलन आणि वितरणाशी संबंधित होते, त्यांना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी एकूण त्यामुळे 5 आरोपींना अंमली पदार्थ आणि मनोव्यापारिक पदार्थ कायदा 1985 अंतर्गत अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात आलेत.